सो हॅलो फ्रेंड्स, मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचं थीम जर आपली व्हिडिओची जरा वेगळी असणार आहे. आज आपण वेस्टेडपासनं काहीतरी युनिक बनवणार आहोत. युनिक बोलण्यापेक्षा आपण आज पर्स बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि पर्स हे आपण म्हणजे मोठे मोठे ब्युटिकवाले किंवा आम्ही ड्रेस जेव्हा स्टिच करत असतो तेव्हा बऱ्याचशा वेळी असे थोडेफार असे फॅब्रिक उरतात, म्हणजे वीस बाय वीस इंचाचे वगैरे असे फॅब्रिक उरतात, जेणेकरून त्याचा आपण ब्लाऊजसुद्धा स्टिच करू शकत नाही आणि काही स्टिच करू शकत नाही. तर असेच फॅब्रिक माझ्याकडे पडलेले होते, तर त्याचं मी आज काहीतरी बनवणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी असे दोन फॅब्रिक सिलेक्ट केलेत. हा एक फॅब्रिक आहे आणि असं ब्लॅक कलर. सो मी ह्या दोन फॅब्रिकपासनं या दोन फॅब्रिकपासनं काहीतरी बनवणार आहे. सो नक्की कंटिन्यू काहीतरी म्हणजे पर्स बनवणार आहे, एक नंबर होणार आहे ते पर्स, म्हणजे एकदम रिच लुक देणार आहे. आणि त्यासाठी अस्तर म्हणून हा मी फॅब्रिक ह्याला थोडाफार मॅच होतोय अशा हिशोबाने मी हा फॅब्रिक घेतलेला आहे. आणि ब्लॅक कलरला अस्तर म्हणून माझ्याकडे जास्त नव्हतं, पण हा थोडासा सॅटिन आहे आणि हा थोडासा ऑर्गन्झा आहे आणि ब्लॅक कलर ट्रान्सपरंट नाही, त्याच्यामुळे जस्ट त्याला पलटी मारण्यासाठी काहीतरी भेटलं बस झालं. आणि हा ट्रान्सपरंट आहे त्याच्यामुळे ह्याला ट्रान्सपरंट जर कपडा असेल तर त्याच्यासाठी एक विदाऊट ट्रान्सपरंट कपडाच पाहिजे पलटी मारण्यासाठी. आणि जर कपडा जरा थिक असेल तर त्याला कोणताही कपडा पलटी मारण्यासाठी घेतला तरी चालेल. म्हणजे हा माझ्या फॅब्रिकनुसार मी तुम्हाला टिप्स दिले, तर तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही मी जे काय बोलते ते समजावून घ्या आणि तसं कंटिन्यू करा. म्हणजे आपण जेव्हा बाजारात चालून पर्स घेऊन तेव्हा दहा लोक नक्कीच बघितल्याशिवाय राहणार नाहीत, कारण की जेव्हा आपण डिझायनर असतो तेव्हा आपण काही करू शकतो आपल्या हिशोबाने, आपला डोका कुठेही चालू शकतो. सो मी आता ह्याची एक पर्स बनवणार आहे आणि नक्की कंटिन्यू राहा आणि तुम्ही या व्हिडिओचा लाभ घ्या. माझ्याकडे दोन फॅब्रिक आहेत, हा एक आहे, हा एक आहे. तर हा थोडा जास्त आहे, हा थोडा कमी आहे. तर ह्याच्या अकॉर्डिंग मी आता जसे कटिंग होणार आहे तसं कटिंग करून घेणार आहे. आता हा माझा सिंगल होता, आता मी हा डबल फोल्ड करून घेतलाय, असं व्यवस्थित करून घेतलाय. आणि आता पुन्हा हा ह्याच्यावर टाकून घेतलाय. आता नऊ इंचाचा मी इथे राऊंड तयार करत आहे. जिथे मला म्हणजे इथे थोडा कट आहे तर इथपर्यंत घेतल्यावर मी नऊ इंचाचा करतो भेटत आहे मला. तर मी हा पूर्ण प्रॉपर नऊ इंचाचा असा राऊंड काढून घेते.
सो असं मी नऊ नऊ इंचावर मार्क करून असा त्या फॅब्रिक मधनं असा राऊंड काढून घेतलेला आहे. सेम राऊंड आपण ब्लॅक कलरच्या कपड्यामधनं काढून घेणार आहोत. दोन्ही फॅब्रिकचे राऊंड काढून झालेले आहेत. आता आपण ह्याचा दोन्ही पण फॅब्रिकचा हाफ राऊंड कट करून घेणार आहोत. दोघांचा देखील आपण इथून कट करून घेणार आहोत.
आपण प्रॉपर अशी इथून पूर्ण स्टिच मारून घेणार आहोत. पूर्ण तिन्ही साईडने स्टिच मारून घेणार आहोत आणि पलटी करण्यासाठी म्हणून एवढा पार्ट आपण ओपन ठेवणार आहोत. सेम आपण याला सुद्धा करणार आहोत. हे जे चारही आपण पार्ट आहे ते असे स्टिच मारून घेणार आहोत आणि पलटी करून घेणार आहोत. आता मी वेल्वेटच्या आता मी वेल्वेटच्या कपड्याच्या अशा चार पट्ट्या काढून घेतल्या आहेत. या कपड्याच्या नाही काढल्या because of ह्याला अस्तर वगैरे लावायला लागेल, पण वेल्वेटच्या कपड्याच्या अशा चार पट्ट्या काढल्या आहेत जेणेकरून ह्याचा आपण बेल्ट बनवू, हँडल बनवू शकतो. सो अशा चार पट्ट्या म्हणजे माझ्या फॅब्रिकमधनं अशा चार पट्ट्या निघत होत्या, तशा मी काढून घेतल्यात. प्रॉपर अशा सलग अखंड चार पट्ट्या नव्हत्या निघत, सो मी अशा काढून घेतल्या. आणि आता ह्या अशा जवळजवळ तीन तीन इंचाच्या आहेत, तर ह्या आहेत ना अशा फोल्ड होऊन अशा होईल, तर प्रॉपर एक इंचाचा आपला बेल्ट तयार होईल. तर इथे आपण सगळ्या साईडला सांगितल्याप्रमाणे शिलाई मारून घेतलेली आहे आणि इथे थोडीशी अशी जागा ठेवली पलटी करण्यासाठी. तर पहिल्यांदा आपण सगळीकडे हा राऊंड आकार असल्यामुळे सगळीकडे कट देऊन घेणार आहोत. जे पलटी मारून घेतलेले आहे राऊंड एरिया आणि हा राऊंड एरिया अशा प्रकारे असा ठेवून आपण इथून स्टिच मारून घेणार आहोत. सेम आपण इकडे आता हा आपला जास्त पार्ट आहे आणि हा कमी पार्ट आहे, इथे आपण ब्लॅक कलरचा जास्त पार्ट ठेवणार आहोत. आता इथे सेम आपण सेम यायला पाहिजे म्हणून ह्याच्यावर ठेवून घेणार आहोत. ओके, ह्याच्यावर ठेवून घेतल्यावर इथे आपण पिनअप करून घेणार आहोत. ते ब्लॅक कलर जास्त आहे आणि इथे क्रीम कलर कमी आहे. सो जिथे ब्लॅक कलर जास्त आहे ना, मीन्स जिथे ब्लॅक कलर आहे तिथे क्रीम कलर ठेवायचा आणि जिथे क्रीम कलर आहे तिथे ब्लॅक कलर ठेवूया आणि एक ते स्टिच मारून घेऊया आपण.
सेम स्टिच आपण ह्या साईडने मारून घेऊया. आता आपण इथे मध्य काढून घेऊया. मध्य काढून घेतल्यानंतर एक मध्यभागी अशी स्टिच मारून देऊया आपण.
तर असे उलट्या साईडने पण स्टिच मारून घेऊया जवळजवळ पाव इंचावर.
इथे आपण हँडलसाठी ज्या तीन इंच आणि जवळजवळ पंधरा इंचापर्यंत अशी पट्टी काढून घेतलेली होती, ती नाडीप्रमाणे पलटी मारायची आणि दोन्ही साईडनी त्याला लॉक करून घ्यायचं, जेणेकरून ते पर्सला लावल्यानंतर त्याचे धागे निघाले नाही पाहिजे. आणि अशा प्रकारे लॉक करून घेतल्यानंतर आपण पर्सला असे प्रॉपर अशी एक लाईन मारून घ्यायची, जेणेकरून आपण तिथे हे हँडल लावू शकतो आणि ते हँडल मागे पुढे होऊ शकत नाही. अशा प्रमाणे लाईन मारून घ्यायची आणि ते हँडल असे चारही साईडने आपण पर्सच्या आकाराप्रमाणे त्याला शिलाई मारून त्याला अटॅच करून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपली सुंदर अशी पर्स तयार होते आणि खूप छान दिसते. हे कोणत्याही तुम्ही जर लग्न कार्याला किंवा कुठे जात असाल तर ही पर्स तुम्ही यूज करू शकता आणि एक नंबर रिच लुक देते. म्हणजे तुम्ही ब्लॅकवर सुद्धा यूज करू शकता आणि क्रीम कलरच्या ह्याच्यावर सुद्धा यूज करू शकता आणि कोणत्याही साडीवर ही तुम्हाला म्हणजे मॅच होऊन जाईल अशी पर्स तयार झाली. आणि ह्याच्या आतमध्ये स्पेस देखील जास्त आहे, आतमध्ये देखील एक खण तयार होतो तर आणि बाहेर देखील. तर ह्याला आपण आपले प्रेस बटन किंवा दुसरे जे बटन असतात ते यूज करून लॉक करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे ही सुंदर अशी पर्स तयार झाली. म्हणजे अजिबात डोळे असे हटतच नाहीत की एवढी भारी पर्स तयार झाली. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. धन्यवाद.